नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळी हंगामात जी टोमॅटो पिकाची लागवड करतो त्याच्यामध्ये आपण लागवड केल्यापासून सुरुवातीला कोणती ड्रेंचिंग केली पाहिजेत किंवा कोणत्या आळवणी केल्या पाहिजेत की ज्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीपासून बुडालगत फुटवा असेल, त्याच पद्धतीने आपल्या रोपांची निरोगी वाढ, त्याच पद्धतीने आपल्याला थंडीमध्ये प्रामुख्याने प्लॉटची ग्रोथ न होणे किंवा मुळी न चालणे यासारख्या ज्या समस्या जाणवतात त्याच्यावर आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो त्याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. रोपं लावून केल्यापासून आपणाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपणाला पहिली ड्रेंचिंग करायची आहे की ज्याच्यामध्ये आपणाला दोनशे लिटर पाण्यासाठी अर्धा लिटर स्प्राऊट व त्याच्यासोबत आपणाला बारा एकसष्ट झिरो हे खत आपणाला एक किलो अशी आपणाला प्रत्येक रोपापाशी आपणाला दोनशे ते तीनशे एम एल पाणी पडेल अशी आपणाला पहिली ड्रेंचिंग करायची आहे. पहिली ड्रेंचिंग झाली तीन ते चार दिवसानंतर आपणाला दुसरी ड्रेंचिंग करायची आहे की ज्याच्यामध्ये आपणाला जो तीस टक्के एफ एस फॉर्म्युलेशनमध्ये आपणाला थायमेथॉक्झॉम आढळतो तो प्रतिपंपासाठी आपणाला तीस एम एल, त्याच्यासोबत आपणाला अकरा चव्वेचाळीस अकरा हे खत आपणाला प्रतिपंपासाठी दोनशे ग्रॅम अशी आपणाला दुसरी ड्रेंचिंग करायची आहे. त्याच्यानंतर आपणाला रोपं हे अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने पानांना ग्रीनरी असेल, स्टेम जाड झालेलं, त्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपणाला रोपं ही डेव्हलप झालेली पाहायला मिळतील. त्याच्यानंतर आपणाला फवारणी कोणती करायची आहे, आपणाला एकदम साधी फवारणी करायची की ज्याच्यामध्ये आपणाला पंधरा लिटर पंपासाठी आपणाला पाच एम एल सेवन रेज, त्याच्यासोबत आपणाला ॲक्ट्रा हा सहा ते सात ग्रॅम व त्याच्यासोबत साप हे बुरशीनाशक आपणाला पंचवीस ग्रॅम अशी आपणाला व्यवस्थितरित्या फवारणी करून घ्यायची की ज्यामुळे आपणाला सुरुवातीला जे प्रामुख्याने समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये तुडतुडे असतील, पांढरी माशी असेल किंवा थोड्याफार प्रमाणात करप्याचं हे चांगल्या पद्धतीने नियोजन होणार आहे. तसेच रोपांची वाढ ही चांगली व जलद गतीने झालेली आपणाला पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने आपला हा पंधरा गुंठ्याचा प्लॉट हा डेव्हलप होत आहे. आपण याला दोन ड्रेंचिंग व एक फवारणी ही दिलेली आहे. त्याच्यामुळे आपणाला आपण पाहू शकता अशा पद्धतीने रोपांची चांगल्या पद्धतीने वाढ असेल किंवा पानांची किपिंग क्वालिटी त्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने रोपं ही सेट होताना आपणाला पाहायला मिळत आहेत. आपणाला आता अतिरिक्त खर्च कोणताही करायचा नाही किंवा वारंवार ड्रेंचिंग असतील, वारंवार फवारण्या कोणत्याही करायच्या नाही. आपण जर व्यवस्थित शेड्यूलनुसार जर आपण पा प्रामुख्याने जर आपण नियोजन केलं तर आपल्या खर्चात कपात होणार आहे. तसेच आपण कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन हे घेऊ शकणार आहे. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.